सातबारा कोरा कोरा करण्यासाठी 28, 29 आणि 30 आपण जाणार आहोत, आपल्याला माहितीच आहे. तर आपण कशा प्रकारे जावं त्यासाठी आपण ही झोली काढत आहोत. या झोलीच्या माध्यमातून प्रत्येकजण सोय तिथे झाली पाहिजे जाण्यासाठी, म्हणून आपण आपण तुम्हाला याची विनंती आहे हेच आपल्याला सांगू. जय भीम. माननीय बच्चूभाऊ कडू अनेक महिन्यापासून शेतकऱ्यासाठी आंदोलन करत आहे, परंतु ह्या झोपलेल्या सरकारला अद्यापही जाग आलेला नाही आहे. मग त्यासाठी आता काय करायचं? नागपूरला शेतकरी 28, 29, 30 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण लोक नागपूर या ठिकाणी रवाना होतील आणि हे संपूर्ण शेतकरी तिथं कसा पोचेल आणि ते पोचण्याकरिता आम्हाला कुठून पैसा मिळणार नाही किंवा कोणाच्या पैसे देऊन आम्ही जाणारे लोक नाही. तर आम्ही स्वतः सर्व महिला भगिनी ही झोलीमध्ये आम्ही वर्गणी मागत आहे की आमचा शेतकरी भाऊ, माझा बाप, माझी माय या शेतकरी आंदोलनामध्ये भाग घ्यावा. आणि देवाभाऊला एकच विनंती आहे की त्यांनी सातबारा कोरा करावा. हे झोपलेलं सरकार आहे, यांना आता कसा जाग यावा? आपल्याकडे संपूर्ण सर्व काही आहे, पण आमच्याकडे तुम्ही आता आम्हाला भीक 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 काय देणार हो? आता आम्हालाच भीक मागण्याची पाळी आपण ठेवलेली आहे. आणि आम्ही आज ही झोली फैलत आहोत की माझा शेतकरी तिथे नागपूरमध्ये पोचला पाहिजे आणि आमचा सातबारा कोरा झाला पाहिजे. हेच मी आम्हाला ह्या झोलीच्या याच्या निमित्ताने सांगू इच्छिते, कारण झोलीमध्ये टाकणारे लोक आहे ज्यांच्याकडे नसेल, परंतु देण्यासाठी त्यांनी त्यांचे हात उंचवले आहे, परंतु आपण जे द्यायचं आहे ते अजूनही दिलं नाही. आम्ही आपल्यासमोर ही झोली देवाभाऊ तुमच्यासमोर ही झोली दिसत आहे आणि आम्ही एकच म्हणतो तुम्हाला की या झोलीत जर काही टाकायचं असेल माझ्या देवाभाऊ, तर ते फक्त आता सातबारा कोरा करावं. शेतकरी मरत आहे देवाभाऊ, शेतकरीचे दुःख तुम्ही बघा, रोजच्या आत्महत्या होत आहे देवाभाऊ. तुम्ही शिकलेले आहे, तुम्हाला सर्व काही माहीत आहे आणि तुम्हाला सर्व गोष्टी वेदना लोकांच्या कळावा. ही झोली बघा, असे संपूर्ण शेतकरी झोली फिरून प्रत्येक ठिकाणी गावागावामध्ये जात आहे आणि त्या झोलीमध्ये कोणी अनाज टाकत आहे, धान्य टाकत आहे. देवाभाऊ या झोलीचा विचार करा आणि सातबारा कोरा करा, एवढंच आपल्यासमोर मी विनंती करते. सातबारा कोरा करायचा आहे, कोरा करण्यासाठी नागपूर येथे नेण्यासाठी आम्ही वर्गणी जमा करत आहोत.
हसू नका, हसू नका फक्त. हा. हं.
सात बारा कोरा कोरा करण्यासाठी 28, 29, 30 यासाठी आम्हाला जायचं आहे. प्रत्येक शेतकरी हा नागपूर या ठिकाणी जाणार आहे आणि जाण्यासाठी आम्ही वर्गणीच्या माध्यमातून संपूर्ण महिला पुरुष वर्ग तिथे जाणार आहे. आपण सुद्धा त्या शेतकऱ्याच्या याच्यामध्ये सामील व्हा. हा लढा केवळ बच्चू भाऊचा नाही तर संपूर्ण शेतकऱ्याचा लढा आहे. म्हणून आपण सर्वजण या यात्रेमध्ये ही सर्व झोली आम्ही फैलत आहोत, कारण की सर्व हे आम्ही सगळं जमा करून प्रत्येक शेतकरी तिथे पोहोचावं यासाठी आम्ही हे झोली आंदोलन करत आहोत. देशमुख साहेब, 28, 29, 30 ला शेतकरीचा सातबारा कोरा करण्यासाठी आम्ही संपूर्ण महिला पुरुष वर्ग जातो. या झोलीच्या वर्गणीमध्ये आपले काही या देशमुख साहेब.